कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर श्री संत शिरोमणी गोरोबा काका पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी झाली. यावेळी माऊली मंदिरात विना मंडपात हरिभक्त पारायण अविनाश महाराज गरड यांची सुश्राव्य कीर्तन सेवा हरिनाम गजरात झाली. यावेळी कीर्तन सेवेस सात संगत श्रीकृष्ण महाराज कोलते, बालाजी महाराज मोहिते, उदय महाराज चोरगे, अशोक महाराज सालपे, पृथ्वीराज महाराज कराळे यांच्यासह श्री रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्थेतील साधक विद्यार्थी यांनी दिले. या प्रसंगी माऊलींचे सेवक चोपदार राजाभाऊ रंधवे, माऊली महाराज सावर्डेकर, आळंदी धाम सेवा समितीचे अध्यक्ष राहुल चव्हाण, आळंदी जनहित फाउंडेशनचे कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर आदींसह भाविक श्रोते उपस्थित होते. गोरोबा काका पुण्यतिथीनिमित्त कीर्तन सेवा संपताच पुष्पवृष्टी, हरिनामाचा गजर, जयघोष भाविकांनी केला. श्रींचे दर्शन, महाप्रसाद वाटप भक्तिमय वातावरणात करण्यात आले. आळंदीत सर्व संतांच्या पुण्यतिथी समाधी सोहळे सर्व भाविक वारकरी संप्रदायाचे माध्यमातून एकत्रित साजरी करण्याच्या अनुषंगाने श्री संत ज्ञानेश्वर महाराज विना मंडपामध्ये श्री संत गोरोबा काका यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून कीर्तन सेवेस सुरुवात करण्यात आली. ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी, वारकरी सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच श्री रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्था या संस्थेच्या गुणीजन विद्यार्थ्यांच्या सहकार्याने उपस्थितीमध्ये कीर्तनाला सुरुवात झाली. कीर्तनकार महाराजांनी श्री संत गोरोबा काका यांच्या अभंगावरती उपस्थित भाविक भक्तांना त्यांच्या जीवनातील अनेक दाखले देऊन भाविक भक्तांना मंत्रमुग्ध केले. पुणे जिल्ह्यातील भोर, बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, मावळ, मुळशी, जुन्नर, आंबेगाव, राजगड, वेल्हे या तालुक्यांमध्ये गोरोबा काका यांची पुण्यतिथी सर्वत्र साजरी करण्यात आली. ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये कार्यक्रमासाठी श्री रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आणि संस्थेचे अध्यक्ष हरिभक्त पारायण मोहन महाराज शिंदे, ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे चोपदार राजाभाऊ रंधवे यांच्या प्रयत्नातून उपक्रम राबवण्यात आला. यावेळी महिला भगिनी आणि वारकरी विद्यार्थी यांनी उपस्थिती होती. दुपारी 12 वाजता पुष्पवृष्टी झाल्यानंतर श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर कमिटी यांच्या वतीने कीर्तनकार यांना शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.